राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाच्या सांगता समारंभाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण जिल्ह्यात पंधरवडाभर विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. या निमित्तानं कागल तालुका प्रशासनाच्या वतीनं बुधवारी रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिरात 156 दात्यांनी रक्तदान केलं. तसंच 248 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची वैद्यकीय तपासणी करण्यात आली. कागल भुदरगडचे प्रांताधिकारी प्रसाद चौगुले यांच्या हस्ते राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन करून रक्तदान आरोग्य तपासणी शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे, गटविकास अधिकारी कुलदीप बोंगे, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सरिता थोरात, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर फारुख देसाई आणि पोलीस निरीक्षक गजेंद्र लोहार उपस्थित होते. या अधिकाऱ्यांसह तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी, कर्मचारी आणि नागरिकांनी रक्तदान केलं. कर्मचाऱ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. तसंच 58 जणांचे ECG काढण्यात आले. या उपक्रमाला Appasaheb Mali, doctor GR Patil, Sarika Kasote, Shekhar Thorat यांच्यासह सर्व विभागांचे अधिकारी उपस्थित होते. तालुक्यातील तहसील विभाग, नगर परिषद, कागल मुरगुड, पोलीस स्टेशन, पंचायत समिती, कृषी, सार्वजनिक बांधकाम, पशुवैद्यकीय, भूमी अभिलेख, पाटबंधारे, कागल आगार आणि ग्रामीण रुग्णालय अशा अनेक विभागांनी सामाजिक बांधिलकीतून या उपक्रमात सहभाग नोंदवला. CPRच्या रक्तपेढीकडून रक्तसंकलन करण्यात आलं. या उपक्रमात आरोग्य विभागाचे वैद्यकीय अधिकारी, आरोग्य सहाय्यक, सेवक सेविका, समुदाय आरोग्य अधिकारी, औषध निर्माण अधिकारी आणि प्रयोगशाळा तंत्रज्ञ यांनी सहभाग घेतला.